नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण देठे. तर आपण नेहमीच शेतकऱ्यांसाठी नवी इनोव्हेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत असतो, त्याचप्रमाणे हा आज इनोव्हेटिव्ह व्हिडिओ ठरणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. तर हा ॲटोरन भारतातला पहिला ऑटोरन ब्लोअर आहे. तर ह्याला कुठल्याही प्रकारचा ट्रॅक्टर लागत नाही किंवा वडावं लागत नाही, ढकलावं लागत नाही. तर असेच आपले व्हिडिओ पाहून आपले एक नाही दोन नाही तर आज 3 ब्लोअर आपण एकाच ठिकाणी देत आहे. तर त्यांची नावं जाणून घेऊ ते शेतकऱ्यांची. आपलं नाव सांगा.
माझं नाव मंगेश भारत आदटराव, मी माड्यावरून आलोय.
माड्यावर.
हा.
आपलं
बाळासाहेब नागनाथ बारबोले, दारफळ शिनावरून आलोय.
गणेश नेताजी रोहिले, दारफळ सीना.
तर मित्रांनो, हे तिन्ही ब्लोअर आपण आज त्यांना देत आहे. तर त्यांनी आज मला वाटतं किती दिवस झालं बघून तुम्ही हा व्हिडिओ बघताय तुम्ही?
आम्ही व्हिडिओ भरपूर दिवस झालेत. आम्ही 6 महिन्यापासून व्हिडिओ बघतोय. पण आमच्या दोघात चाललं होतं यायचं यायचं, पण वेळच भेटत नव्हता.
तुम्ही किती दिवस झालं बघताय?
मी तसं 2 वर्ष तुमचा व्हिडिओ बघतोय, पण योग ह्या आठवड्यात झाला.
त्या आठवड्यात येण्याचा योग आला.
हा,
आपलं
2 वर्ष झालं आम्ही पण बघतोय.
2 वर्ष.
गेल्या वर्षी पण येऊन आम्ही गेलो तुमच्या इथं, पण त्यावेळेस तुमच्याकडं नसल्यामुळं ते हा त्यामुळं नसल्यामुळं ते आमचं राहिलं घ्यायचं.
हा, पाठीमागे एकदा येऊन गेला होता. अच्छा,
आता त्याचा योग आलेला.
आता योग आला. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं, हे जे ब्लोअर आहेत ते आपल्याकडे कधी स्टॉकला नसतात, कधी दाखवायला पण शेतकऱ्याला शिल्लक राहत नाही. मग तुम्ही म्हणसाल मिळत नाहीत का? मिळतात, परंतु ह्याला वेटिंग आहे. साधारणतः 2.5 ते 3 महिन्यापर्यंत ह्याला वेटिंग असतं. जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत अवेलेबल आहेत. आता ह्याने पुढच्या महिन्यामध्येच घेणार आहेत, बरोबर आहे? तोपर्यंत मिळत नाही म्हणून ह्याने आज बुकिंग करून ठेवलंय, बरोबर आहे?
बरोबर आहे.
तर आता कशामध्ये चालवणार आहेत ते पण जाणून घेऊया. मी तुम्हाला पुढं त्याची माहिती पूर्ण देणारच आहे. तुम्ही कशामध्ये चालवणार आहे?
आम्ही द्राक्ष बागेत चालवणार आहे. आम्हाला काय प्रॉब्लेम येतो, पावसात चिखलात ट्रॅक्टर आम्ही चालत नाही. मग हे बारीक आहे, सोपं वाटतंय चालवायला.
द्राक्षेमध्ये चालवायसाठी घेतलं.
हा, द्राक्ष बाग.
तुम्ही कशात चालवणार?
द्राक्षामध्येच.
तुमची द्राक्षच आहे? किती एकर द्राक्ष?
1 एकर.
1 एकर आहे. 1 एकरामध्ये आपलं वैयक्तिक म्हणजे जास्त खर्च करत बसायची गरज नाही.
गरज नाही,
डेली आपला यूज आणि कोणी चालवू शकतो.
कोणीही चालू शकतं, डेड चालू शकतं.
तुमचं कशात चालू?
द्राक्षेमध्येच घ्या, आम्ही पण चालवणार आहे.
तिघही मित्र द्राक्षेमध्येच चालवणार आहे.
हो. आणि क्षेत्र कमी असल्यामुळं आम्ही ह्याची निवड केलेली आहे. कारण ट्रॅक्टर घ्यायचा म्हणलं तर त्याचं बजेट जास्तच होतंय आणि ह्याचं आपलं हा.
ट्रॅक्टर घ्यायचा म्हणल्यावर बजेट जास्त होतं.
बजेट 10 लाखापर्यंत जात.
हा, आणि मित्रांनो, क्षेत्र कमी अशातला पण विषय नाही. बऱ्याच शेतकरी मित्रांकडे ब्लोअर आहेत, ट्रॅक्टर आहेत, सगळ्या वस्तू आहेत, पण त्यांनी पण आपल्याकडून हे ब्लोअर घेऊन गेलेत. का घेऊन गेलेत? तर त्यांच्या जे ट्रॅक्टरला वळायला जागा खूप लागते, शिवाय ट्रॅक्टर वारंवार त्या शेतातनं फिरून फिरून जी काय मररोग वगैरे असे प्रकार होते ते होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, जर समजा मांडव खाली आलेला असेल, जास्त असं जायला वाकून जावं लागतं, अशा बागेत पण ट्रॅक्टर चालत नाही, तर त्यावेळेस पण हाच ब्लोअर घ्यावा लागतो. तर असं काही नाही. आणि बाहेरच्या देशामध्ये जर तुम्ही बघितलं तर ट्रॅक्टरनं बिलकुलही फवारणी होत नाही. बाहेरच्या देशामध्ये फवारणी कशी होते तर असल्या ऑटोरन ब्लोअरनी म्हणजे स्वयंचलित ब्लोअरनीच होते. स्वतः आपण ह्याच्यावर बसून बी चालवू शकता आणि उतरून बी चालवू शकता. तर हे 9 HPचं इंजिन ह्याने आज बुकिंग केलेलं आहे, 9 HPचा आणि 30 LPMचा STP आहे. ह्या ब्लोअरची माहिती म्हणजे फॉरवर्डला 2 घेर आणि रिव्हर्सला 1 घेर आहे. 260 लिटरची टँक आहे, टँक कॅपॅसिटी आहे आणि पाठीमागचा जो फॅन आहे तो 26 इंचाचा आहे. तर याच्यामध्ये बरीच माहिती सांगण्यासारखी आहे. मी तुम्हाला माहितीच्या व्हिडिओची खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देईन. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवक्रांती ॲग्रोमध्ये नवीन नवीन काय व्हरायटी पाहायच्या असतील, बघायच्या असतील, नक्की नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला तुम्ही व्हिजिट देऊ शकता.
4-5 फुटाच्या ऊसाच्या सरी सुद्धा फायदा होतो. 5 फुटाच्या
हा, आणि अजून त्यांचं काय म्हणणं आहे ते पण जाणून घेऊ. किती फुटाच्या सरीमध्ये
4-5 फुटाच्या ऊसाच्या सरी सुद्धा हे चालू शकेल.
चालू शकते?
हा.
5 फुटाच्या ऊसाच्या सरीमध्ये.
हा.
तर बघा, असं काही नाही की मला ह्याच बागेतच चाललं पाहिजे, असं काही नाही. तर कुठेही ज्या आपल्या बसायला जागा असेल पुरेपूर, तर अशा ठिकाणी कुठेही आपण ह्याचा वापर करू शकतो. अगदी एका ठिकाणी ह्याला उभं राहून पण आपण वापरू शकतो. तर हे अशा प्रकारचे आपल्याकडे नवनवीन इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट आहेत. ज्या शेतकरी मित्रांना घ्यायचे असतील त्यांनी नक्की नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला व्हिजिट द्या. सर्व दादांचा आपण धन्यवाद देऊया. धन्यवाद.